दापोलीच्या उद्योजकीय क्षमतेला नवी उभारी देण्याच्या उद्देशाने डोंबिवली नागरी सहकारी बँकेच्या वतीने प्रगतशील दापोली उद्योजक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील फाटक कॅपिटल मधील शुभारंभ हॉलमध्ये संपन्न झालेल्या या मेळाव्याला स्थानिक उद्योगपती, लघु उद्योजक, नवउद्योजक तसेच स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची जिद्द असलेल्या युवकांनी या मेळाव्याला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. जवळपास 160 उद्योजक या मेळाव्याला उपस्थित होते. अत्यंत स्नेहपूर्ण वातावरणात संपन्न झालेल्या या मेळाव्यात उपस्थितांनी वेगवेगळ्या प्रश्नांद्वारे आयोजक मान्यवरांसोबत संवाद साधला. बँकेच्या विविध कर्ज योजना, शासकीय कर्ज योजना, कर्ज वाटपाबाबतचे शासकीय नियम, कर्ज वसुलीबाबत बँकांची धोरणं अशा विविध मुद्द्यांवर तपशीलवार चर्चा करून मान्यवरांनी उपस्थितांच्या शंकांचं निरसन केलं. या मेळाव्याच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील उद्योजकांना एकत्र आणत DNS बँकेने दापोलीच्या उद्योग क्षेत्राला अधिकची ताकद देण्याचा मानस आपल्या कृतीतून व्यक्त केलाय.
दापोलीमध्ये आज एक विशेष म्हणजे उद्योजकांचा मेळावा आपण आज आयोजित केलेला होता आणि त्याला आज फार छान प्रतिसाद दापोलीकरांनी दिला. एक विशेष प्रेम त्यांनी दाखवलं या संदर्भात. हा मेळावा आयोजित करताना काही महत्त्वाच्या गोष्टींचा अभ्यास आम्ही केलेला होता की बँकिंगच्या बद्दलच्या काही स्कीम्स असतात किंवा त्यांचे काही प्रश्न असतात बँकिंगच्या संदर्भातले, तर असे काही प्रश्न सांगितले जावे, त्यांनी त्यांनी ते प्रश्न इथे उपस्थित करावे, आम्ही त्याच्याबद्दल त्यांना मार्गदर्शन करावं. काही गव्हर्नमेंट स्कीम्स असतात लोनच्या संदर्भातल्या, तर त्याही त्यांना जरा सांगण्यात याव्या. DNS bank म्हणून तर आमचं त्यांच्याशी नातं एक आहेच आहे, पण काही असे पण उद्योजक आलेले होते की ज्यांचा DNS बँकेशी डायरेक्ट काही संबंध नव्हता, पण DNS बँकेत ज्यांचा संदर्भ होता किंवा संबंध होता त्यांनी त्यांना इथे निमंत्रित केलेलं होतं, कारण त्यांचे काही DNS बँकेबद्दलचे आणि ओव्हरऑल बँकिंगबद्दलचे चांगले अनुभव होते. तर त्या संदर्भामध्ये त्यांना एक माहिती मिळावी, गायडन्स मिळावा आणि मग या प्रकारे त्यांनी त्याचा विशेष अभ्यास करून आयदर त्यांच्या आपापल्या बँकांमध्ये किंवा DNS बँकेमध्ये त्यांनी त्या पर्टिक्युलर लोनच्या संदर्भातला पुढचा प्रवास करावा. त्या संदर्भामध्ये हा एक माहिती देण्याचा, माहिती घेण्याचा आणि जर का DNS bank म्हणून आम्ही ग्राहकांशी जोडलेले आहोत तर त्यांच्या काही विशेष काही रिक्वायरमेंट आहेत का, की जसं काही ॲग्रो टुरिझमच्या बद्दलच्या काही विशेष माहिती म्हणून काही हव्या होत्या किंवा काही जणांनी त्याच्या संदर्भातल्या सूचना केल्या. पावसाळा इथे विशेष असतो कोकण प्रांतामध्ये, तर या याच्यामध्ये बँकांनी कसं बघावं त्या पर्टिक्युलर प्रोसेसबद्दल, किंवा काही एखाद्या जसं एक टुरिझम या पर्टिक्युलर जे इकडच्या आर्थिक व्यापाराला जे पाठबळ देणारी महत्त्वाची अशी एक घटना आहे, तर त्या घटकेबद्दल काय बँकांनी बघावं किंवा त्याच्याबद्दल काही विशेष अभ्यास करावा का, अशा काही सूचना आम्हाला छान मिळाल्या. तो वैशिष्ट्य असं आहे की इथे एक पावसाळा हा फार महत्त्वाचा सीझन आहे, तर ते काही लोकांनी अधोरेखित केलं किंवा पावसाळ्याकडे उद्योगाकडे बघण्याच्या दृष्टीने पण एक वेगळा दृष्टिकोन असला पाहिजे, कारण तिथे व्यवसाय बंद असतो, पर्यटनाला लोक येत नसतात, तर त्याच्याकडे आपण कशा पद्धतीने बघितलं पाहिजे की काही इंटरेस्ट रेटच्या दृष्टीने हॉलिडे द्यायला पाहिजे का, EMI holiday द्यायला पाहिजे का, तर ह्याकडे काही सूचना करण्यात आल्या. किंवा टुरिझम इकडे फार छान वाढत आहे, पण टुरिझम करताना काही गोष्टी त्यांच्याकडे नसतात की बेसिक सिक्युरिटी नसते, पण मानस हा असतो त्यांचा की मला फार छान रीतीने उद्योग म्हणून डेव्हलप करायचं आहे. तर जर का आपल्याला भारताला टुरिझमकडे म्हणून बघायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर का दापोलीला एक विशेष दर्जा म्हणून प्राप्त करायचा आहे, तर बँकांनी त्याचा एक वेगळ्या रीतीने कसा विचार करायला पाहिजे, अशा काही सूचना देण्यात आल्या आणि त्याचा आम्ही नोट केलेला आहे. आता एवढंच आहे की रिझर्व्ह बँकेची बंधनं, बँकेच्या क्रेडिट पॉलिसी या सगळ्याचा विचार करून त्याच्यावरती निश्चित आम्ही एक अभ्यास वर्ग म्हणून त्याचा विचार करणार आहोत.
महिला उद्योजकांची लाभलेली उपस्थिती हे या मेळाव्याचं एक महत्वाचं वैशिष्ट्य ठरलं. पर्यटनाच्या दृष्टीने झपाट्याने विकसित होत असलेल्या दापोलीत हॉटेल उद्योग, फूड प्रोसेसिंग उद्योग, वाहतूक उद्योग, रिअल इस्टेट किंवा मासेमारी क्षेत्रातील अनेक उद्योग झपाट्याने उभे राहत आहेत. उद्योग क्षेत्रात वित्तीय संस्थांच्या जबाबदारीच्या जाणीवेतून DNS बँकेने या विविध उद्योजकांना एकत्र आणून दापोलीच्या उद्योग क्षेत्राला विश्वासाचा हात देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. DNS बँकेसारख्या नावाजलेल्या वित्तीय संस्थेने दापोलीत आयोजित केलेला हा मेळावा आम्हा उद्योजकांचा आत्मविश्वास वाढवणारा ठरला असल्याची भावना उपस्थित उद्योजकांनी देखील व्यक्त केली आहे.
आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त डोंबिवली नागरी उद्योजक मेळावा या निमित्त आज झालेल्या फंक्शनमध्ये अतिशय सुंदर आपल्या सगळ्या मित्रमंडळींनी सहभाग घेतला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. समुद्रामध्ये जेव्हा बंद असतो तेव्हा छोटे छोटे उद्योजकांना काही बिझनेस नसतो, अशा स्वरूपाचं मार्गदर्शन, अशा स्वरूपाचं मार्गदर्शन आपल्या डोंबिवली नागरी बँक देणार आहे. आणि थोडे 30-30, 50-50 लाखाचे थोडे कर्जदार असतील त्यांना सुद्धा आपल्याला कर्जदारांना महत्वाची हे करणार आहेत.
यावेळी DNS बँकेचे अध्यक्ष माननीय धारगळकर साहेब आणि बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत विश्राम दीक्षित यांच्यासह बँकेचे अनेक हेड ऑफिसर्स आवर्जून उपस्थित होते. दापोलीच्या उद्योग क्षेत्राला शाश्वत उभारी देण्याचं काम डोंबिवली नागरी सहकारी बँकेकडून निश्चितपणे केलं जाईल, असा विश्वास देखील उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला आहे. दापोलीच्या उद्योग क्षेत्राला नवा आत्मविश्वास मिळवून देण्यात यशस्वी झालेल्या या मेळाव्याच्या यशासाठी DNS बँकेचे दापोली शाखा व्यवस्थापक श्रीयुत अजय वैद्य आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली होती. Prashant Kamble, dnanews, Dapoli.